नाशिक शहरात आज अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला. घरोघरी तसेच देवी मंदिरात घटस्थापना करण्यात आली. नाशिकचे ग्रामदैवत श्री कालिका देवी मंदिरात नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला. पहाटे विश्वस्तांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. सकाळी 7 वाजता महापौर रंजना भानसी यांच्या हस्ते कालिका देवीची महापूजा झाली, तर मनपा आयुक्त तुकाराम मुंडे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. कालिका मंदिर संस्थान विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष अण्णा पाटील आणि विश्वस्त मंडळांनी भाविकांना दर्शनाचा लाभ घ्यायचे आवाहन केले.
सुरुवात झाली. आज पहिली माळ सकाळी विश्वस्तांच्या हस्ते पहाटे 5 वाजता घटस्थापना झाली. त्याच्यानंतर 7 वाजता सकाळी माननीय महापौर भानसीताई यांच्या हस्ते घटस्थापना आणि देवीची महापूजा करण्यात आली. त्यानंतर 8:30 वाजता माननीय महापालिकाचे आयुक्त मुंडेसाहेब यांच्या हस्ते आरती करण्यात आली. अत्यंत चांगल्या पद्धतीनं सकाळपासून भाविकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात महिला वर्ग सकाळ पहाटे मोठ्या प्रमाणात होता. नवरात्र उत्सव शांततेने पार पाडण्याकरता आम्ही दोन्ही बाजूला बॅरिकेटिंग, महिला वेगळ्या आणि पुरुषांच्या वेगळ्या लाईन केलेल्या आहेत. सर्व परिसरात CCTV कॅमेरे अंतर्गत आम्ही इथं CCTV लावलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही स्वयंसेवक, प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड, पोलीस बंदोबस्त इथं नियुक्त केलेला आहे. नवरात्र उत्सव शांततेने पार पाडण्याकरता भाविकांनी चांगलं सहकार्य करावं असं मी भाविकांना नम्र निवेदन करतो.
शालिमार परिसरात असलेल्या दुर्गामाता काच मंदिरातही नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला. 1949 पासून या परिसरात नवरात्र उत्सव साजरा होतोय. आजचे मंदिर 1979 साली बांधण्यात आले. नवरात्र काळात दररोज देवीचा शृंगार बदलला जातो. अष्टमीला होम होतो. मुख्य म्हणजे मंदिरात कोणाकडूनही देणगी, दान, पावतीद्वारे पैसे स्वीकारले जात नाही. मंदिराचे व्यवस्थापन व खर्च पंडितराव ससाने आपल्या पेन्शनच्या खर्चातून करतात. आजपासून मंदिरात भाविकांची गर्दी सुरू झाली आहे. सांडव्यावरील देवी हे प्राचीन मंदिर असून आजपासून येथे नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला. देवी मंदिरात मूळ स्थानी घट बसवण्यात आले. तसेच मंदिर प्रांगणातील कालभैरव मंदिरात जवळपास 200 महिला केली होती. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.